बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार संदीप शेळके जिल्हाभर झंझावाती प्रचार दौरे करीत आहेत. त्यांना सामान्य मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसतोय. नुकताच 18 एप्रिल रोजी जामोद येथे संदीप शेळके यांचा रोड शो संपन्न झाला. यावेळी गावातील प्रमुख मार्गाने प्रचार रॅली काढत संदीप शेळके यांनी गावातील जनतेसोबत संवाद साधलाय. यावेळी संदीप शेळके यांनी जिल्ह्याच्या विकासाचे व्हिजन हाच माझ्या प्रचाराचा मुद्दा राहील. जनतेने लोकसभेत पाठवल्यानंतर खासदार म्हणून नव्हे तर तुमचा सेवक म्हणून, नोकर म्हणून मी काम करेल असा शब्द जनतेला दिलाय. संपूर्ण बुलढाणा जिल्हा दुष्काळमुक्त करून जिल्ह्यात रोजगाराच्या विविध संधी निर्माण करण्याचा संकल्प संदीप शेळके यांनी वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून हाती घेतला आहे. आदर्श बुलढाणा जिल्हा घडवण्याचा संकल्प मनाशी धरून संदीप शेळके अपक्ष म्हणून बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत उतरले आहेत. एक विजन जनतेसमोर घेऊन निवडणूक रिंगणात उतरलेले संदीप शेळके आपला निवडणूक प्रचार जोमाने करत असून त्यांच्या या प्रचाराला संपूर्ण जिल्ह्यातील नागरिकांचा सकारात्मक पाठिंबा असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. MCN news मराठीकरिता राजीव वाडेसह आकाश उमाळे, जामोद.
की या लोकांना याच्यावर काम करायचं नाही, भलते सलते विषय पुढे आणायचे, जातीपातीचं राजकारण करायचं, धर्माचं राजकारण करायचं, आमच्या लोकांना भडकावून द्यायचं आणि आपली 5 वर्ष पोळी शेकून घ्यायचं. आता हे लोक येतील, हे लोक जेव्हा येतील जाती धर्माचा विषय सांगतील, तुम्हाला भावनिक करतील जामोदच्या लोकांना, या परिसरातल्या लोकांना, हा खतरे में है तो खतरे में म्हणतील. जेव्हा ते जाती धर्माचं बोलतील तेव्हा सोयाबीन कापसाच्या भावाचं काय झालं हे त्यांना विचारा. ते जेव्हा जाती धर्माचं बोलतील तेव्हा माझ्या तरुण भावाच्या MIDCचं रोजगाराचं काय झालं हे त्यांना विचारा. जे जेव्हा जाती धर्माचं बोलतील तेव्हा माझ्या पांदन रस्त्याचं, सिंचनाचं, माझ्या माता बहिणींच्या आरोग्याच्या व्यवस्थेचं काय झालं ते त्यांना विचारा.
महाविकास आघाडीचे उमेदवार आहे, त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यातून ते कारसेवक होते आणि बाबरी मस्जिद पाडण्यात माझाही हात होता असं बोलले. त्यामुळे मुस्लिम समुदायाचे एक वोट बँक तुम्ही कन्वर्ट करण्यासाठी काय प्रयत्न करता?
नाही, निश्चितपणे मी गेल्या अनेक वर्षापासून फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये काम करतो आहे. जाती धर्माच्या पलीकडे जाऊन मी काम करतो आहे. आपण जर शाहू महाराजांनी जो आदर्श या देशाला दिला, या राज्याला दिला, त्या आदर्शावर काम करण्याचा माझा शाहू संस्थेच्या माध्यमातून सातत्यानं प्रयत्न सुरू आहे. त्याच्यामुळं कुठल्या जाती धर्मापेक्षा शोषित वंचित घटकासाठी, शेतकरी शेतमजुरासाठी, माझ्या तरुण भावांच्या रोजगारासाठी काम केलं पाहिजे, हा माझा अजेंडा आहे. आणि मला वाटतं की एखाद्या धर्मासाठी माझी काय भूमिका आहे त्याच्यापेक्षा लोकांनी शाहू परिवाराचं माझं काम पाहिलेलं आहे, 22 वर्षातलं पाहिलेलं आहे, एक वर्षातलं पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे मी माझं म्हणणं पटवून दिल्यापेक्षा लोक मला स्वीकारता येत आहेत. सगळ्या जाती धर्माचा प्रतिसाद मला प्रचंड आहे.
सर, असे शेतकरी वर्गाचा तुम्हाला काय प्रतिसाद दिसतो?
निश्चितपणे हे बघा, फक्त कोणी एखादी शेतकऱ्यांविषयी भूमिका सातत्याने मांडली याचा अर्थ सगळे लोक त्या व्यक्तीमागं जातात असं होत नसतं. सकारात्मक पद्धतीनं राजकारण झालं पाहिजे या मताचा मी आहे. शेतकऱ्याच्या बांधावर खतं पोहोचवणं असो, जेव्हा हजारो एकर शेती वाहून गेली होती त्यावेळेस सुद्धा अत्यंत कमी व्याजदरामध्ये त्या ठिकाणी कृषी कर्ज वाटप असो आणि सातत्यानं शेतकऱ्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी मी समोर असतो. आता सोयाबीन कापसाच्या भावासाठी आम्ही बुलढाणाची चिखली पदयात्रा काढली होती, वेगळे मोर्चे आंदोलनं या ठिकाणी केलेले आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांचा, ग्रामीण भागातल्या शेतकरी शेतमजुरांचा प्रतिसाद मला प्रचंड आहे.
सर, प्राध्यापक खेडेकर म्हणतात की अपक्ष उमेदवारांना आपलं चिन्ह आणि आपले संघटन नसल्यामुळे त्यांना म्हणजे निवडणुकीत खूप कठीण जाईल.
नाही, मला असं वाटतं की मी आधी सांगितलं तुम्हाला की टीका टिप्पणी केल्यापेक्षा सकारात्मक पद्धतीनं राजकारण केलं पाहिजे. खेडेकर साहेब मोठे ज्येष्ठ नेते आहेत, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांनी माझं चिन्ह पोहोचेल का नाही याची काळजी केल्यापेक्षा 1959 पैकी 1700 बूथ एजंट, बूथ कमिटी आम्ही स्थापन केलेली आहेत आणि कुठल्याही लोकसभेच्या उमेदवारापेक्षा सगळ्यात जास्त मी या जिल्ह्यामध्ये फिरलेलो आहे, इथल्या वेदना समस्या जाणून घेतलेल्या आहेत. 800 गावांपर्यंत मी पोहोचलेलो आहे. त्याच्यामुळं खेडेकर साहेबांनी, प्राध्यापक खेडेकरांनी आमच्या अपक्षांची चिंता केल्यापेक्षा त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीवाल्यांना जरी सांभाळलं, पुढच्या 8-10 दिवसात ते जरी त्यांना सांभाळू शकले तरी भरपूर झालं.
सर, तुम्ही म्हणता की माझा स्वभाव संयमी आहे, पण तुम्ही आमदार कुटे यांच्या टीकेला प्रत्येक ठिकाणी प्रकार उत्तर देत आहे.
नाही, कसं आहे की स्वभाव संयमी आहे याचा अर्थ जाणून बुजून खोड काढण्याची काही गरज नाही. मी तुम्हाला सांगतो, या जिल्ह्यामध्ये एक वारसा होता. भाऊसाहेबजी फुंडकर होते, भाई KR Patil होते आणि आजोबा उत्तमराव पाटील होते. सिंचनाचं काम ज्यांनी फार मोठं केलं ते भारत भाऊ बोंद्रे या ठिकाणी आहेत की प्रचंड काम केलं. आणि सहकारामधले दोन ज्येष्ठ नेते आदरणीय डॉक्टर शिंगणे साहेब आणि आदरणीय द्रुपदभाऊ सावळे, तर यांची भूमिका पहा. पक्षीय राजकारणाच्या व्यतिरिक्त ते सहकाराच्या बाबतीत सहकार्याची भूमिका घेतात, कारण सहकारावर इथल्या सर्वसामान्य माणसाचं जीवनमान असतं. पण आता संदीप शेळकेला तुम्हाला काही बोलायला दुसरे मुद्दे नाहीत. संदीप शेळके विचारतो की तुम्ही आमदार खासदारांनी काय केलं, त्याच्यामुळं मग चिडून गेल्यासारखं संस्थेवर टीका टिप्पणी करायची आणि लोकांना भ्रमित करायचं. त्यामुळे मला वाटतं ते ज्या पद्धतीनं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे ते अत्यंत चुकीचं आहे आणि ते दबाव टाकण्याचं वक्तव्य आहे की माझ्या हातात सत्ता आहे, राज्यात केंद्रात आमची सत्ता आहे, मग आम्ही तुम्हाला पाहून घेऊ, मग आम्ही तुम्हाला पाहून घेऊ. तर आरेलं कार्यालं अरे असेल का कार्य करण्याची आमची क्षमता आहे. हे उत्तमराव पाटलांचं रक्त आहे, स्वातंत्र्य सेनानीचं रक्त आहे. माझे आजोबा जेलमध्ये होते स्वातंत्र्यासाठी, त्याच्यामुळे आम्ही असल्या फालतू धमक्यांना मी भीक घालत नाही. आणि मला वाटतं की हे जर अशा पद्धतीनं संदीप शेळकेला दाबत असतील तर ज्या तरुणांना आता अपेक्षा आहेत की संदीप शेळकेसारखा तरुण पुढे येतो तर उद्या सुद्धा आम्हाला रोजगार मिळेल. काही लोकांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांना माझ्यापासून प्रेरणा मिळते आहे आणि मग माझ्यासारखं नेतृत्व या लोकांच्या धमक्यांना भीक घालत राहिलं तर या जिल्ह्यामध्ये असे अनेक संदीप शेळके जे तरुण तयार होणार आहेत ते थांबून जातील. त्यामुळं मला वाटतं की जशास तसं उत्तर दिलं पाहिजे.
संदीप.